बडूर जिल्हा परिषद शाळेची उत्तुंग भरारी. बिलोली तालुक्यातील बडूर येथील दोन विद्यार्थिनी होऊ घातलेल्या केंद्रीय माध्यमातून BTS परीक्षेमध्ये प्रथम व द्वितीय क्रमांक मिळवून शाळेचे नाव उज्ज्वल केले आहे. कुमारी अंकिता मल्लू गोंडशेटवाड प्रथम क्रमांक तर द्वितीय क्रमांक अक्षरा राजू गुजरवाड हिने पटकावून जिल्हा परिषद शाळेचे नाव उंचावले आहे. या उल्लेखनीय यशाबद्दल शाळेचे शिक्षण समितीचे अध्यक्ष जयप्रकाश गोंडशेटवाड तर पालकवर्ग व जिल्हा परिषद शाळेतील मुख्याध्यापक श्री नामदेव योगाजी मगडलवार, सहशिक्षक बंडू मारुती गुजरवाड, हनमलू व्यंकटी गडवार, इरेशाम हिरामण झंपलकर सावळे, सूरज नागनाथ भूषण, चंद्रकांत वाघमारे, सुनील कदम, शिक्षक वर्ग यांच्या हस्ते तिचा शाल व श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. तर गावातून तिच्या यशाबद्दल कौतुक केले जात आहे. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी नंदकुमार स्वामी बडूरकर.